दुसऱ्यांचा त्रास, यातना ओळखायला शिका. बुद्धिमान लोक तर या जगात खूप आहेत, पण माणूसपण जपणारे खूप कमी. एक मुलगा होता. त्याला एक कुत्र्याचं पिल्लू हवं असतं. मग तो व त्याची आई पिल्लू घेण्यासाठी दुकानात जातात. तिथे खूप वेगवेगळ्या जातीची, रंगांची लहान मोठी पिल्ले असतात. काही चार हजाराला, काही सहा, तर काही दहा हजाराची. मुलगा बघतो, पिल्ले उड्या मारत असतात, इकडून तिकडे पळत असतात. एक पिल्लू अगदी छान, पण एकटेच बाजूला शांतपणे बसलेले असते. मुलगा दुकानदाराला त्या पिल्लाबद्दल विचारतो. तेव्हा दुकानदार म्हणतो, ते पिल्लू खूपच सुंदर आणि हुशार आहे, पण त्याचा एक पाय पूर्ण खराब झाला आहे, त्यामुळे पिल्लू अपंग झालेले आहे. आता त्याला कुणीही विकत घेणार नाही. मुलगा म्हणतो, मी थोडा वेळ त्याच्याजवळ बसू का? दुकानदार होकार देतो. मुलगा पिल्लाजवळ जातो. प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवतो. त्याला उचलून घेतो. आत्तापर्यंत त्या पिल्लाला एवढ्या प्रेमाने कुणीच घेतले नव्हते. कुणी आपुलकीने हातसुद्धा लावलेला नसतो. पिल्लाला खूप छान वाटते. बराच वेळ मुलगा पिल्लासोबत थांबतो. नंतर दुकानदाराला विचारतो, तुम्ही या पिल्लाचे काय करणार? दुकानदार म्हणतो, त्याला कोणीच विकत घेत नाही, त्यामुळे मला त्याचा काहीच फायदा नाही. त्याला मी रस्त्यावर सोडून देईन. मुलगा म्हणतो, मग त्याचे काय होईल? दुकानदार म्हणतो, खायला भेटले तर जगेल, नाहीतर मरून जाईल. मरू दे मेलं तर. आता मुलाच्या डोळ्यात पाणी येते व तो म्हणतो, हे पिल्लू मला विकत द्या. दुकानदार म्हणतो, याचा तुला काहीच फायदा नाही, ते अपंग आहे, त्यामुळे तुझ्याशी खेळणार पण नाही. मुलगा दोन हजार रुपये दुकानदाराच्या हातात देतो आणि आणखी पैसे घेण्यासाठी आईकडे जायला लागतो. दुकानदार परत त्याला हाक मारतो व म्हणतो, एवढ्या पैशात तुला दुसरे छान पिल्लू मिळेल, हे पिल्लू तू कशाला घेतोस? मुलगा मागे वळतो. काहीच न बोलता उजव्या पायाची पॅन्ट वर करतो. दुकानदार पाय बघून सुन्न होतो. मुलाला कृत्रिम पाय असतो. त्याला काय बोलावे सुचत नाही. मुलगा मात्र अजून पैसे देऊन आनंदाने ते पिल्लू घेऊन निघून जातो.